तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक खेळ बघणार आहोत. आज बॅगलेस डे आहे, दप्तरमुक्त शाळा. त्यामुळे आज आपल्याला जास्तीत जास्त इंग्रजी शब्दाचा सराव व्हावा या दृष्टिकोनातून हा खेळ आहे. तर मी म्हणणार आहे आणि तुम्हाला कृती करायची आहे. चला, ready? Head, shoulder, knees and toes. Head, shoulder, knees and toes. Head, shoulder, bottle. सर्वात जास्त बॉटल कोणाकडे आले आहे? मोजा लवकर सर. चला, तुम्हाला बॉटल शब्द कळला? बॉटल म्हणजे काय होते? बॉटल समजली का? चला, दुसऱ्या टाय झालेला आहे. आता सर्वांनी बुक समोर ठेवा. बुक रेडी? सर्वांचं बुक आलं? फक्त book, only book. Book means book, BOOK, book म्हणजे पुस्तक. कुठं आहे पुस्तक? आहे का इथं? कुठं आहे पुस्तक? हे पुस्तक होय का? हा, चालू आहे. अगोदर आपण बॉटल घेतली होती, आता आपण काय घेणार आहोत? बुक. तर head, shoulder, knees and toes. Head, shoulder, knees and toes. हा मुलगा करून नाही राहिला, पूर्ण करत नाही. हा आपला हा काय नाव आहे? अंश पंकज परतेदी. Head, shoulder, knees and toes. Head, shoulder, book. सर्वात अगोदर पुस्तकं उचलले मुलांनी. यामध्ये मुलांजवळ जास्त पुस्तक आहे, मुलींजवळ जास्त पुस्तक आहे. सर्वात अगोदर मुलींनी उचललेले आहे, अतिशय चपळतेने उचललेले आहे, म्हणून या खेळामध्ये मुली जिंकलेल्या आहे. चला, तर आता आपल्याला ठेवायचं आहे नोटबुक.
आता सर्वांच्या समोर नोटबुक आहे, बरोबर आहे? मी म्हणेल head, shoulder, knees and toes. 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 Toes, toes म्हणलं मी, टोज म्हणलं, बुक नाही म्हणलं. Head, shoulder, book. मुली जिंकल्या. मुलींनी अगोदर उचलला आहे, मुलांनी उशिरा उचललेला आहे. हा, चला बघा. हां, खाली ठेवा. आज आपण इंग्रजीचे तीन शब्द शिकलो. या कवितेच्या माध्यमातून आपण इंग्रजीचे तीन शब्द शिकलो. ते कोणते तीन शब्द आहे सांगा. पहिला शब्द. नाही नाही, ते नाही नाही, हां, खेळाच्या माध्यमातून पहिला शब्द शिकलो आपण बॉटल. दुसरा शब्द शिकलो बुक. बुकच होतं ना? आणि तिसरा शब्द शिकलो नोटबुक. अशा या प्रकारचे आपण तीन शब्द शिकलो बॅगलेस डेच्या माध्यमातून, दप्तरमुक्त शाळा. तर अशा प्रकारचे खेळ तुम्ही घरीसुद्धा खेळू शकता, दोघांमध्ये सुद्धा खेळ खेळू शकता आणि जास्तीत जास्त इंग्रजी शब्दाचा सराव करू शकता. धन्यवाद.